आज जगभर अजून एक मुद्दा चर्चेचा आहे, तो म्हणजे ही पृथ्वी किती लोकांचं भरणपोषण करू शकते? आठशे कोटी, सोळाशे कोटी की लोकसंख्या घटू शकते? याबद्दल डेमोग्राफर्स किंवा लोकसंख्या शास्त्रज्ञ काय म्हणतायत याबद्दलचा थोडक्यात आपण विचार करणार आहोत. आपण पाहिलं की मानवजातीचा इतिहास एक लक्ष पंचवीस हजार वर्षाचा आहे. पहिले शंभर कोटी लोकसंख्या अठराशे चारला झाली. याचा अर्थ शंभर कोटी लोकसंख्या होण्यासाठी मानवजातीला एक लाख पंचवीस हजार वर्षापेक्षा जास्त कालावधी लागला. परंतु शेती क्रांती सुरू होता वेळेस जगाची लोकसंख्या दहा दशलक्षपेक्षा जास्त नव्हती असा अंदाज आहे. परंतु औद्योगिक क्रांतीच्या सुरुवातीला ती शंभर कोटीवर पोहोचली. परंतु एकोणीसाव्या शतकामध्ये आणि विशेषतः विसाव्या शतकामध्ये लोकसंख्या वाढ ही प्रचंड वाढली. एकोणीसशे ते दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये लोकसंख्या वाढ ही फार मोठ्या प्रमाणावर झालेली दिसून येते. आता अठराशे चारला उदाहरणार्थ शंभर कोटी तर दोन हजार वीस आठशे कोटी, म्हणजे आठ पट लोकसंख्या गेल्या दोनशे वर्षामध्ये वाढलेली दिसून येते. त्यात पुन्हा विसाव्या शतकामध्ये सर्वात अधिक लोकसंख्या वाढलेली दिसून येते. लोकसंख्या वाढ ही कशावर अवलंबून आहे? तर ह्या पृथ्वीच्या पोषण क्षमतेवर अवलंबून आहे. म्हणजे यामध्ये जीवशास्त्रज्ञ आणि पर्यावरणशास्त्रज्ञ हे काय म्हणतायत किंवा त्यांचे विचार काय सांगतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. लोकसंख्या वाढ कुठलीही, मानवाचीच नाही, कुठल्याही जीवजातीची ही त्या लोकसंख्येला उपलब्ध असणाऱ्या वहन क्षमता, पोषण क्षमता, धारण क्षमता याच्यावर अवलंबून असते. तर मग विसाव्या शतकातच काय एवढी लोकसंख्या वाढली, काय कारण आहेत त्याची? तर त्याच्यात असं दिसून येतं की प्रचंड औद्योगिक क्रांतीनंतर झालेला मानवजातीचा इतिहास, शेतीचं वाढलेलं प्रचंड अन्नधान्याचं आणि इतर उत्पादन, त्यानंतर आरोग्याच्या सेवा मुबलक मुबलक उपलब्ध झाल्या, मृत्यूदर घसरला आणि जन्मदर वाढला, मातीची सुपीकता, हे आणि असे अनेक घटक होते की ज्यामुळं विसाव्या शतकामध्ये ही पोषण क्षमता वाढायला मदत झाली आणि या पृथ्वीची पोषण क्षमता वाढल्यामुळं लोकसंख्या वाढलेली आपल्याला दिसून येते. परंतु एकविसाव्या शतकामध्ये ही परिस्थिती अशीच असेल का, का लोकसंख्या वाढेल की घटेल, यावरती लोकसंख्या शास्त्रज्ञांमध्ये मतभेद आहेत. तर विसाव्या शतकामध्ये पृथ्वीची जी वहन क्षमता आहे ही कशामुळं वाढली? वहन क्षमता वाढण्याचं मुख्य कारण होतं या विसाव्या शतकात स्वस्त आणि मुबलक उपलब्ध असणारी ऊर्जा साधने, तेल, कोळसा, वायू यामुळं पृथ्वीची वहन क्षमता, पोषण क्षमता वाढायला मदत झाली. जसे की तेल उत्पादनामुळं रासायनिक खत याची निर्मिती, वायूमुळं आणि रासायनिक खतामुळं जे रासायनिक खते आहेत, कीटकनाशके आहेत, जंतुनाशके आहेत, याचं उत्पादन करण्याला सोपं गेलं. कोळशामुळं विद्युत निर्मिती सोपी गेली आणि तेलामुळं आणि कोळशामुळं ही भर अधिक पडली. तसंच वायूमुळं सुद्धा अनेक गोष्टीला उपयुक्त असल्यामुळं म्हणजे अन्नधान्याचं रूपांतर किंवा अन्नधान्य शिजवण्यासाठी किंवा अनेक गोष्टीचं उत्पादन करण्यासाठी वायूचा उपयोग झाला. त्यामुळं विसाव्या शतकामध्ये ही लोकसंख्या वाढलेली दिसून येते. आता जर आपण पाहिलं अलीकडच्या याच्यात तर या दशकामध्ये असं दिसून येतंय की मध्ये दोन दशके शंभर कोटी लोकसंख्या ॲड होण्यासाठी किंवा भर पडण्यासाठी बारा बारा वर्ष लागली. पण आता लोकसंख्या ही दोन टक्के वाढीवरून एक टक्का वाढीवर येताना दिसून येते आणि आता लोकसंख्या वाढीचा वेग कमी होताना दिसून येतो. आता शंभर कोटी होण्यासाठी ये येणाऱ्या काही शतकामध्ये चौदा वर्ष, त्याच्यानंतर अठ्ठावीस वर्ष असा कालावधी लागेल आणि लोकसंख्या घसरण्याची शक्यता आहे. तर लोकसंख्या ही पृथ्वी आता आपली सोळाशे कोटी पाहू शकणार नाही. त्याचं कारण असं आहे की एकविसाव्या शतकामध्ये ही जी मानवनिर्मित पोषण क्षमता तेल, कोळसा आणि वायूमुळं मानवाच्या हितासाठी उपलब्ध झालेली होती ती आता उपलब्ध असणार नाही. कारण तेल, कोळसा आणि वायू ह्या तिन्ही गोष्टी या शतकामध्ये उच्चांकावर जाऊन संपणाऱ्या आहेत व मानवनिर्मित पोषण क्षमता कमी होणार आहे. तर या प्रत्येक घटकाचं किती योगदान आहे यावरही शास्त्रज्ञांनी प्रकाश झोत टाकलेला आहे. तेलाच्या उपलब्धतेमुळं दोनशे पन्नास कोटी लोकसंख्येची भर पडलेली आहे. कोळसाच्या उपलब्धतेमुळं शंभर कोटीची भर पडलेली आहे. वायूच्या उपलब्धतेमुळे पन्नास ते साठ कोटीची भर पडलेली आहे. आणि बायोमास ही जे आहे, जैवभार ज्याला आपण म्हणतो, त्यानुसार जे की पुन्हा पुन्हा निर्माण होणारा स्रोत आहे मानवजातीला उपलब्ध, त्यानुसार दोनशे कोटी लोकसंख्येची भर पडलेली आहे. तर मग काही लोकसंख्याशास्त्रज्ञाच्या मते या शतकामध्ये तेल, कोळसा आणि वायू जर संपले तर लोकसंख्या वाढण्याऐवजी लोकसंख्येमध्ये प्रचंड घट होण्याची शक्यता आहे आणि दोन हजार शंभरला बाराशे कोटी लोकसंख्या न होता सहाशे कोटीपर्यंत घसरण्याची शक्यता आहे, असं काही लोक संख्याशास्त्रज्ञाचं मत आहे. मुद्दा असा आहे की ज्या पृथ्वीवर मर्यादित नैसर्ग नैसर्गिक साधन सामग्री आहे, मर्यादित ऊर्जा साधने आहेत, त्या पृथ्वीवर अमर्याद लोकसंख्या वाढू शकते का? तर त्याचं उत्तर नाही असंच आहे. म्हणून दोन गोष्टी मानव जातीच्या हातात आहेत. एक आहे की स्वेच्छेने लोकसंख्या कमी करणं, अन्यथा निसर्ग सक्तीनुसार मानवाला लोकसंख्या कमी करायला भाग पाडेल. तर थोडक्यामध्ये लोकसंख्येबद्दलचं असे चर्चा शास्त्रज्ञांमध्ये चाललेली दिसून येते. धन्यवाद.